बांगलादेश बद्दल तेरा साली का बारा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी तेव्हा राज्याचे त्या मुख्यमंत्री होते, ते म्हटले बांग्लादेश में जो चल रहा है उसके ऊपर इनका कुछ नियंत्रण नहीं है केंद्र सरकार का, केंद्र सरकार सिर्फ देख रही है. आज क्या हो रहा है? बांग्लादेश की तरफ भी आप सिर्फ देख रहे हैं. वो शेख हसीना बेचारी उधर से भाग गई तो भी आप कुछ नहीं कर पाए. प्रत्येक गोष्टीचा एक वेगळा असा विषय करून दोन हजार चौदा साली देशाला संभ्रमित केलं. दहा वर्षाच्या अनुभवाने देशाने निकाल घेतला, या देशाची घटना बदलणाऱ्यांना बाजूला करूया म्हणून. थोडा बहुत इकडं तिकडं झालं असतं तर देशाची घटना बदलायला निघालेल्या लोकांना सत्तेपासून बाहेर जावं लागलं असतं. अनेक लोक आम्हाला विचारतात, ही लोक तुमच्या पक्षात येणार का, पक्षात येणार का? पक्षात मी अनेकांना सांगतो, जोपर्यंत ईडीची छडी अमित शहाच्या हातात आहे तोपर्यंत ही कुणीही येऊ शकणार नाही. ज्या दिवशी नरेंद्र मोदी आणि ईडीची छडी असणारे अमित शहा बाजूला जातील त्या दिवशी अमोल कोल्हेंनाच फोन येईल, जाऊ दे ना मागचं सोडं विसरून जावा. पण नाही, विसरायचं नाही हा भाग पुढचा, पण अशी रिक्वेस्ट येईल त्यांना. त्यामुळं पत्रकारांना मी सांगतो, असं कोणी येणार नाही आमच्याकडं. ज्यांच्यावर केसेस आहेत, जे संकटात आहेत, त्यातल्या कुणाची टाप नाही आमच्याकडे येण्याची. इकडे यायला मर्दाचं काळीज लागतं, इकडून उभा राहायला मर्दाचं काळीज लागतं, इथं उडून इथून संघर्ष करायला आपल्या सगळ्यांना ताकद लागते. आम्ही सगळ्यांनी ठरवले.